सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सेक्टर 16 वाशीचा गणराजाच्या दर्शनाला गणेश भक्तांची मोठी गर्दी होतीये. पुरातन काळामधील शिवमंदिराचा भव्य देखावा या ठिकाणी साकारण्यात आला असून मोरावर विराजमान बाप्पाची आकर्षक मूर्ती भक्ताच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरतेय. पुरातन काळातील शिवमंदिराचा भव्य असा देखावा इथे उभारण्यात आलेला आहे आणि हा देखावा पाहण्यासाठी गणेश भक्त गर्दी करतायत.
गणेशोत्सवानिमित्त Navi Mumbai त विविध देखावे साकारण्यात आलेले आहेत. Navi Mumbai तील वाशीतील शिवाजी चौक या ठिकाणी पुरातनकालीन मंदिराचा देखावा या ठिकाणी साकारण्यात आलेला आहे. गणराज वाशीचा राजा नवी मुंबईचा या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे या ठिकाणी पुरातनकालीन मंदिराचा जो आहे तो देखावा साकारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर विविध देवांच्या या ठिकाणी मूर्ती ज्या आहेत त्या या ठिकाणी कलाकृती सादर करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अनेक गणेश भक्तगण जे आहेत ते या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर गणपती सोबत फोटो देखील घेताना, सेल्फी घेताना आपल्याला पाहायला मिळतात. या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत ते आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, काय सांगाल, किती वर्षापासून हा गणेशोत्सव मंडळ तुम्ही काढलेला आहे आणि गणपती या वर्षी एकदम पुरातनकालीन जी प्रतिकृती साकारलेली आहे, नेमकी कशी संकल्पना सुचली?
Navi Mumbai तील एक नामांकित मंडळांपैकी आमचं हे मंडळ आहे. दरवर्षी जे गणेश भक्त येतात त्यांना एक काहीतरी वेगळेपण द्यायचं आणि एक सुंदर देखावा तयार करायचा. यावर्षी आम्ही पुरातन लेणी या ठिकाणी साकारलेली आहे. डोंगर आहे, डोंगरावर शंकर भगवान विराजमान झालेले आहेत आणि त्या डोंगराच्या आतमध्ये पुरातन शंकराचं मंदिर आहे आणि लेणी आहेत. या ठिकाणी मयुरावर बसलेली गणरायाची मूर्ती आहे.
नक्कीच गेल्या 40 वर्षापासून ही परंपरा जपत असल्याने गणेश भक्तांना देखील या ठिकाणी दर्शनासाठी यावे असे आवाहन जे आहे ते या मंडळाच्या अध्यक्षांनी केलेले आहे. कविता लोखंडे, जय महाराष्ट्र, Navi Mumbai.